हरी बोला, हरी बोला, कोणाची गणना करी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता, काय बघता, बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो. दोन लाईक आलेले आहे. पटापटा पटापटा लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. वरती 25 जण आलेले. बोला शेतकऱ्यासाठी. लाईक करा, कमेंट करा. पाऊस पाणी आहे का तिकडे तुमच्या तिकडे, सांगा कमेंट बॉक्समध्ये. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता तुम्ही मित्रांनो? शेतकरी मित्राला बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता बोला. पटापटा पटा या लाईव्हला, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता तुम्ही शेतकरी मित्रांनो?
बोला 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 बोला, पटापटा पटापटा या लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. वरती 12 जण आलेले. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. वरती 29 जण आलेले. बोला, या पटापटा लाईव्हला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा.